हाय फ्रेंड्स, तर ठीक आहे, पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप खूप दिवसांनी आम्ही हा व्हिडिओ करतो. लास्ट टाईम केलेला नाईट आउटचा, त्याच्यानंतर आता ब्लॉग करतो आहे, म्हणजे व्हिडिओ करतो आहे.
त्यानंतर आता ब्लॉग करतोय.
तर खूप म्हणजे खूप टायमाने केले. ॲक्च्युली टाईम भेटत नाही, जॉबमुळे नाही करत भेटायला व्हिडिओ. तर आज खूप टायमाने केले. आज संडे आहे, त्याच्यामुळे हिला पण सुट्टी आहे, मला पण सुट्टी आहे. सो आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला CSMT साईडला. तर थोडंफार काहीतरी तिथे शॉपिंग करणार आहे सोनू. आणि <laughs> तर हां, फिरणार तर आम्ही आहोतच, पण
शॉपिंग जसं काय नाही, खास फिरायसाठी जातोय. हां, शॉपिंगचं जर काही आवडलं तर बघूया.
हां, आणि म्हणजे आणि आम्ही खूप टायमाने पण कुठेतरी बाहेर फिरायला चाललो आहे, टाईमच भेटत नाही त्याच्यामुळे. आणि तर ठीक आहे, लास्टपर्यंत बघा, खूप मजा करणार आहोत, मस्त फिरणार आहोत. तर
तर जे कोणी आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा.
आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ ते. ठीक आहे, लास्टपर्यंत बघायला विसरू नका.
ओके,
तर ठीक आहे, आता आम्ही निघतोय. सो चला, हाय.
let's go.
चल, तर आपली लिफ्ट आली आहे. तर चला, आता आताच निघाला म्हणजे जस्ट घरात ना. सोनू हाय, काय गरम होतंय?
ऊन लागतं रे.
सोनूला ऊन लागतंय, खूप कंटाळले. आत्ताच घरी निघाल्यापासून लगेच कंटाळली. तर अजून तर खूप फिरायचं आहे,
अचानक प्लॅन अचानक बोलला फिरायला जायचं.
तर ठीक आहे, चला आता डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटूया. हाय फ्रेंड्स, तर खूप टाईम झाला मी ब्रिजवर उभा आहे डोंबिवली स्टेशनला. आज मेगा ब्लॉक असल्यामुळे खूप म्हणजे खूप ट्रेन लेट आहे. अर्धा तास झाला आम्ही असं ब्रिजवर थांबलो आहे. सोनू पण खूप कंटाळले. सोनू काय आलं?
गरम होतं.
गरम पण होतं आहे आणि ट्रेन पण लेट आहे, त्याच्यामुळे खूप टाईम झाला आम्ही इथेच थांबलो आहे. सो फायनली ट्रेन आता. कंटाळा आला? कुठं लागून हो झोपली ट्रेनमध्ये आणि कंटाळा आला. डोंबिवलीपासून झोपलेली, आता आत्ता जस्ट उठले भायखळा गेल्यावरती. हाय, काय आला? कंटाळा आला?
ते आणलं मला काय एवढं गरम होतंय काय.
<laughs> गरम तर होणारच ना, ऊन आहे तर. तर ठीक आहे, आता आम्ही फायनली पोहोचलो आता CSMT. तर असं बोलायला गेलं तर खूप कंटाळा पण आलाय, कारण की एवढं ट्रॅव्हलिंगमधनं
कधीपासून येईल बोलतात पोहोचू
एवढं कंटाळा आला आणि एवढं ऊन, त्यात नाही मेगा ब्लॉक, त्याच्यातनं 2 तास तर आमच्या ट्रॅव्हलिंगमध्येच गेले. तर ठीक आहे, आता उतरल्यावर थोडं फिरणार.
आणि घरी जाणार, कंटाळलो. तर ठीक आहे, आता पोचतो. आता आता पोचलोय जस्ट. तर चला रेडी. फायनली आम्ही आता पोचलो जस्ट CSTला, स्टेशनच्या इथेच आहे. सो आम्ही आता बाहेर पडतोय आणि इथून मग आपला पुढे प्रवास, फिरायचं, थोडं खरेदी करायचं.
पहिले भूक लागली मला, काहीतरी खायला दे.
हिला तर भूक लागली पाहिजे स्टार्टिंगलाच. तर ठीक आहे, आता थोडं काहीतरी खाऊ, नाश्ता करू, त्याच्यानंतर मग थोडेफार फिरू. काय तो पहिले इथे उतरल्यावरती पहिल्याच सोनूनी खायला घेतलं. पहिलाच कोणतं सँडविच सोनू? मैसूर डोसा, मैसूर डोसा, सॉरी मैसूर डोसा घेतला खायला आणि इथे बसले खायला.
सँडविच नाही, म्हैसूर डोसा.
पहिली भूक, नंतर पहिला फिरायचं ना. सो फायनली आम्ही इथं बसलो आता. CSTला बाहेरच हायवेला इथे एक असं छोटासा स्नॅक कॉर्नर आहे, खूप गर्दी असते तिथे. तर तिकडे बसलो मस्त. इकडे असं सगळेजण असा प्लेट घेऊन मस्त नाश्ता करत असतात. सो आम्ही इथे बसलोय आणि आम्ही मैसूर डोसा मागवला आहे. तर ठीक आहे, ते पण नाश्ता करणार पाहिजे, नंतर मग थोडं फिरणार. होय, कसं आहे?
या तुम्ही पण खा. ठीक आहे, एवढं पण काही टेस्ट नाही.
आहे का खायला? टेस्ट नाही, छान आहे, छान बोल ना लागतं ते. पहिले खाल्लंच, पहिले ज्यूस पियालीस आता आणि आता डोसा खातोस आणि छान नाही का? हाय. काय? आम्ही फायनली आता आलोय गेटवेला. खूप म्हणजे खूप कंटाळा आला ट्रॅव्हलिंगमधनं, तसा घाम, ऊन, असं वाटतं उगाच आलो. पण सोनूला फिरत होतो ना माझ्यासोबत.
मी याला बोलत होती नको नको.
हो, तुला फिरत होतो ना माझ्यासोबत.
हट, मी कधी बोलली मला फिरायचंय?
तर आता असं वाटतंय उगाच आलो, कारण की एवढं ऊन आहे ना आणि ते ट्रॅव्हलिंगमधनं, ट्रेनमधनं एवढा कंटाळा आला ना. तर ठीक आहे, जाऊ दे, आता आलोय. सो तर आम्ही आलो गेटवेला. मग मी आलो होतो फर्स्ट टाइम एकदा, त्याच्यानंतर मग कधी आलो होतो. आणि सोनू तर फर्स्ट टाइम येते, म्हणून तिला बघायचं होतं, म्हणून आम्ही गेटवेला आलोय.
मला काही बघायचं नव्हतं, हाच घेऊन आला जबरदस्ती.
पण तुला बघायचं ना गेटवेचं, मला बोललीस ना मला काय असतं गेटवेला वगैरे, म्हणून मी हिला दाखवायला आलो गेटवेला काय असतं ते.
नाही मला बघायचं.
मी पण लहानपणी आलो, त्याच्यानंतर काही आलो नव्हतो. सो ते गर्दी आहे खूप एंट्रीला. सोनू गॉगल काढ ना तुझा, माहिती आहे गॉगलवाली. फायनली गेटवे ते आलोय जवळ गेटवेच्या. आणि काय बघ, आणि आम्ही इथे उभे आहोत.
बघा तुला बघू
तुला कसं आहे, मस्त आहे ना? आणि हे दाखवतो तुम्हाला, वाव, मस्त आहे, थंड हवा सुटले. सो आम्ही इथे आलो फिरायला. आता याच्यानंतर आम्ही जाणार दुसरी कुठेतरी, पण ऊन आहे खूप, दुसरं काही नाही. तेव्हा ते ताज हॉटेल आहे. सो ठीक आहे, थोडं फिरतो आता आणि त्याच्यानंतर मग मरीनला जायचं प्लॅन चाललं आहे, पण बघू, कंटाळा आला तर नाही जाणार आणि कंटाळा नाही आला तर जाऊ. जायचं जायचं सांग, जायचं की नाही जायचं?
नाही ना.
सोनू डिपेंड आहे, सोनूला कंटाळा आला तर नाही जायचं, लगेच कॅन्सल प्लॅन मग.
मला तरी यायलाच कंटाळा आला, तरी जबरदस्त घेऊन आलास ना.
हो का, जबरदस्ती. पण इथं आल्यावर त्याचं छान वाटतं ना, मस्त आहे ना, हे बघ खूप मस्त आहे.
बघ.
तर ठीक आहे, थोडं तर फिरतो आता आम्ही. तो थांब ना. सो आम्ही इथे गेटवेला आता उभे आहोत आणि पाठी मस्त बोटचा व्ह्यू छान आहे, खूप सारे बोट्स आहेत आणि ऊन पण खूप लागत आहे. साईडला ताज हॉटेल. आणि आता आम्ही कंटाळा आला, आता चाललो थोडं एक 5-10 मिनिटात निघू इथून पण. आणि थोडंफार अजून काहीतरी खाऊन नाश्ता करू, काहीतरी ज्यूस थंड काहीतरी.
मला असं फिरायला आले की खायला आले काय माहिती.
हां, पहिलं तर खायलाच पाहिजे, नंतर तुला फिरायला पाहिजे ना, ना खाल्ल्याशिवाय तुला फिरता येणार नाही हे तर नक्की आहे. तर पहिलं काहीतरी खाईल, नंतर मग थोडं थोडं फिरणार. मला जरा थंड काहीतरी प्यायचं वाटतं, कारण का खूप ऊन लागते आणि पाणी पण खूप थंड प्यायचं वाटतंय, कारण खूप ताण लागत आहे. सो एवढंच आहे, फिरायला आलो ना तर एवढंच आहे की ऊन नको पाहिजे बस. आता खूप कंटाळा येतो आणि एवढं तर, आणि आता तर एवढं ऊन आहे ना, तर पूर्ण फिरायचं पूर्ण मूडच गेलाय. पण एवढं नक्की इथे मस्त वाटतंय, पण थंड हवा वाटते, गार छान सुटले. तर गेटवे
गेटवे.
तुझ्या काय चालतं पाठीवर? फोटोशूट. किती फोटो काढणार, खूप सारे फोटो काढत होते मग आणि इथे जांभळे. खूप कंटाळले सोनू, तर ठीक आहे बघू, सब मरीनला गेलो तर जाऊ, कारण तुला खूप झोप आले मला समजतंय आणि खूप तो कंटाळा पण आलाय. मगापासून जवळजवळ 25-30 जांभळीच वाले असेल. तर चला तर निघू आता, चाललोय आम्ही आता घरी. घरी नाहीतर मरीन, दोघातला एक.
नाही, घरी घरी.
पहिला काय तर खायचं ना, पण का नाही खायचं? नको, मला तर काय तर थंड पाहिजे खायला.
मला घरी.
तेव्हा अजून एक किती 26 20 जांभळे.
27. खूप म्हणजे खूप आळशी, एक नंबरची आळशी. फिरायला कुठं नेलं का बस एवढं कंटाळा करते ना, कधी बोलणार नाही. आणि नंतर मला बोलत की मला कुठे फिरायला नेत नाही आणि फिरायला कुठे आणलं का एवढं आळस करते, कुठे फिरायला पण नको हिला.
एवढ्या उन्हात ना कुठे येतो का फिरायला?
अरे हा, ऊन आहे आता, मला तर माहिती आहे ऊन असणार की नसणार.
हा.
नेक्स्ट टाइम जायचं ना, नेक्स्ट टाइम तर मॉर्निंगला सकाळी लवकर तरी, नाहीतर मग संध्याकाळी इव्हनिंगला तरी, नाहीतर मग नाहीतर नाही, उन्हातून नाही जायचं नेक्स्ट टाइम कधी परत, कारण की आता खूप पस्तावलंय.
नेक्स्ट टाइम बस.
हे बघ, 8 ते 27 नुसती जांभळी. तर ठीक आहे, आता एवढं बघायसारखं आहे पण ऊन नको आहे बस. तर ठीक आहे, चला चला आपण इथे जाऊ ना, एफएसला जाऊ, एफएसला तिथून डायरेक्टली मग घरी जाऊ. मरीला नाही जायचं कारण की ऊन पण खूप आहे ना. डायरेक्ट आपण एफएसवरून डायरेक्ट घरी जाऊ, ठीक आहे. हां चला तर बाय बाय गेटवे. आता आम्ही चाललो एफएसला, तिथून थोडंफार काहीतरी घेणार आणि नंतर मग
ह्यालाच घ्यायचं ऑरिजिनल झालं.
मी वॉच घेतलं आहे, कसं वाटलं सांगा फ्रेंड्स. 200. मला मॉडेल छान वाटलं, मस्त वाटलं म्हणून घेतलं. सोनू पण घेतलं, सोनू वॉच घेतलं ना 200.
माझा आहे ओरिजिनल.
ओरिजिनल कोणता?
गोल्ड.
हां, सोनूचा ऑलरेडी वॉच आहे म्हणून ते नाही घेतलं, मी घेतला आणि एक बेल्ट आणि एक शूज घेतला आणि अजून थोडंफार शॉपिंग करायची आहे, जास्त नाही, नॉर्मल नॉर्मल. त्याच्यानंतर फक्त एवढं जाऊ, बाकीचं जाऊ दे. मला तर काहीतरी खायचं, खूप भूक लागली, काहीतरी थंड प्यायचं वाटतंय, कारण की ते ट्रॅव्हलिंगनीच खूप कंटाळा आला आहे.
मला पण झोपायचंय, झोपायचंय.
तिला झोपायचं आहे, झोपायल्याशिवाय अजून काही येणार नाही. आणि आता मी फायनली पोहोचलो विटीला. गेटवेवर डायरेक्टली ट्रॅव्हल केली शेअरिंगनी आणि विटीला आलो. विटीला आता तुम्ही चाललो एफएसला, तिथून नंतर मग काहीतरी खाणार आणि डायरेक्टली ट्रेन पकडून घरी. सो संडे असं वाटतंय असंच गेला, वेस्ट म्हणजे फिरायला आलो पण खूप ऊन होतं, पण एवढी मजा नाही आली.
वेस्ट गेलंय.
पण आता आम्ही संडेला फिरायला आलो म्हणून एक जस्ट एक ब्लॉग केला, व्हिडिओ केला फक्त तुमच्यासाठी. तर तुम्ही लोक खूप बोलत असता की दादा बहिणी तुम्ही व्हिडिओ करत नाही ताई असं, त्याच्यामुळे तुमच्यासाठी
त्यासाठी खास आम्हाला घेऊन आला इथे ब्लॉगसाठी.
तुला पण फिरत होतं ना म्हणून मी तुला घेऊन आलो आणि एक व्हिडिओ केला. आणि ठीक आहे, चला तर आपण आता पोहोचलो आता जस्ट विटीला.
देखते मिल जाएगा शायद. सोनू, थोडा पिणार काय पाहिजे? लिंबू सोडा. तोंड कसं भारी झालंय, कंटाळा आलाय. तर खूप म्हणजे खूप ताण लागले म्हणून आम्ही सोडा पिणार आहोत आणि नंतर मग जाणार मार्केटला. सोनू मग खूप कंटाळले, ते चेहऱ्यावर दिसतोय, खूप म्हणजे खूप कंटाळले. इकडे बघ, काय आलं? भूक लागले,
झोप आली.
झोप आले. तर ठीक आहे, थोडंफार खाणार आणि घरी जाणार. आणि असं बोलायला गेलं तर सॉरी फ्रेंड्स, तर अजून आम्हाला इंटरेस्ट काहीतरी करायचं होतं, शॉपिंग वगैरे पण करायची होती खूप सारी, पण नाही जमलं कारण की खूप ऊन लागतं आणि खूप थकवा पण आला आहे. नेक्स्ट टाईम जाणार तेव्हा नक्की तुम्हाला सगळं वेगवेगळं काहीतरी दाखवणार. पण हा ब्लॉग तर नक्की तुमच्यासाठीच केलं आहे. आणि मी शॉपिंग बोललो होतो, बट शॉपिंग जास्त मी काय घेतलं नाही आणि सोनूची ऑलरेडी शॉपिंग झालेली आहे डोंबिवलीमध्येच, त्याच्यामुळे. तर ठीक आहे, कसं आहे? हाय, काय आला? कंटाळा आला? सोनू खूप कंटाळले फिरून फिरून, चालून चालून पण, कारण की खूप फिरलो सकाळपासनं. सो ठीक आहे, आता आम्ही जातो घरी. सोनू चल निघायचं आपल्या घरी आता. सो गाईज, आम्ही फायनली आता जस्ट आलोय. आम्ही अर्धाच झाला.
जस्ट म्हणजे येऊन झाला अर्धा तास.
सो आता फ्रेश झालो, कपडे चेंज केले आणि आता डायरेक्टली कंटिन्यू आता ब्लॉग करून आता आम्हाला इथेच एंड करायचं आहे. सो
रिटर्न येताना आम्ही ब्लॉग केलं नाही कारण कंटाळा आला होता मला तरी, खूप कंटाळा आला होता.
खूप म्हणजे खूप कंटाळा होता आणि खूप झोप आले होते. सो आम्ही दोघे झोपलो होतो ट्रेनमध्ये आणि नंतर डोंबिवलीला उतरलो आणि डायरेक्टली निघून आलो. तर आम्हाला नाही तिथे ब्लॉग करता आला, व्हिडिओ नाही करता आली. सो डायरेक्ट पहिले घरी आलो, फ्रेश झालो, थोडा नाश्ता केला आणि आता परत स्टार्ट केलं आहे. सो इथेच आपला ब्लॉग व्हिडिओ एंड होतो आहे. आणि खूप फिरलो पण ऊन होतं <laughs> त्याच्यामुळं एन्जॉयमेंट आली पण थोडीफार, कारण की ऊन होतं त्याच्यामुळे खूप कंटाळा होता, खूप थकवा पण झाला होता. सो ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आमचा आवडला असेल. सो आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं व्हिडिओ ते. So bye bye.